दोघ जण बोलते ती अटक झालेली.
केंद्रीय इमानदारीने तब्येत खराब आहे. ते केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण?
केंद्रीय मंत्री.
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का?
हा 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 हा.
केंद्रीय मंत्री. आपलं काय काय नाव आहे त्याचं? कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री ते हो भरणे मामा.
भरणे नाही, आता केंद्रातला मंत्री भारताचा.
हा, ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा, मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय त्याला एवढं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहिती. नाही, त्याच कार्यक्रमात होती सरी.
मग आता?
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी. आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे, आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे, भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि यांचं बोलणं झालं का?
हा, झालं बोललं. आणि दुसरी गोष्ट, आंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला.
हा.
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतराळ?
हा, माहिती बाबा, दोन चार जण गेलते आज. आज नाही, काल काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल. ते सिस्टम लावली बाबा, पण आपल्याकडे
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागलो.
नाही नाही नाही, हे नव्हतं बोललं, हेच मानाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
जी हा. हा. काय?
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच लोक बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा, बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं प्रूफ कोणी डोकं नसेल लावलं एवढं, तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा, ते ऐका ना, ते मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही त्यांना म्हणलं आमचं नावाचं, ते म्हणजे तुमचं नाव कुठंच होणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या, कसल्याही कामात तुम्हाला मी सहकार्य करेन म्हणजे तुम्हाला.
दोन आरोपी बोलतात हा हे.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागचा शनिवार केला.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री ते लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा, मग ते शुक्रवार म्हणले ना, म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार बरं पुस्तक करा, ते म्हणले मंगळवार पुस्तक कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पुस्तक करून टाका आमचं. मीच त्यांना 2-3 दिवस जास्त सांगितले.
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार, ते म्हणे माझी तब्येत खराब झाली.
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा,
हे मग आता जाणारच नाहीत उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, 1-2 दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे सावेकर त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका ना, भरवशाचा काही विषय नाही, शुक्रवार पुस्तक आपलं होऊन जाणार आहे.
आता मागच्या वेळी म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही शुक्रवार पुस्तक 100% होते आता.
किती देतो म्हणले शुक्रवारी?
मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे 2.
2 कोटी.
हा.
चाल मग मला काय माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही, कार्यक्रम आहे ते 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होते त्या कार्यक्रमाचे. ते कार्यक्रम आता भारताचा मुख्यमंत्री तिथं यायचा म्हणल्यावर.
हो ना, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये येतो ना का मग.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोलणं झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव, मला तर आवाजावर बोलतो ते अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः, म्हणलं मी नाही येणार, नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
म्हणजे फोनवर बोलले का? हा, त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं ना म्हणजे 63 64 तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64चे 64. मी तुम्हाला आबूर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू, आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ, आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ, आपण कोणाला समोर.
हा हा. आणि ते मला एवढं मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार नाही आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याच्या बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला आता.
हा, ते तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं आहेत ना, आपल्याला काय आपलं पैसे भेटले बा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर आहे.
हा,
ते आपल्याला नसतं काय करेल.
त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले 1.5 कोटी द्या म्हणायचं.
हम्म.
म्हणजे ह्यांना तर म्हणा 2, तुम्हाला मी 50 देत, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली.
हा, माझ्यातल्या 2 कोटी मधले तुम्हाला 50 लागतात तर मी मला 1.5 कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बुवा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 टळत आता, काय टेन्शन घ्यावं लागेल.
म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही टळत.
चालतंय. काय आणखीन काय म्हणले मग?
काय राहिलं तुझं माणूस
हा, पण त्यांना म्हणा आम्हाला खुश करा ना, तुम्ही खुश झाले पण आम्ही
या असं तीन चार जण, 3-4 जण बरं का. आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सकट येणार आहे त्यांची डिटेल कोण परत.
उद्या
हा,
उद्या कसं जाईल मग कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही. मग बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण काल बी गेलते का?
आता तर पण हा माहित काल गेलते काल.
असं का?
मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडे काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जरा तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणले तर काय जाऊ तिकडं.
तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही ना.
हा, ते म्हणले जे तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून मग?
तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं 63, 60, 64 काय असतं ते सगळं द्यावं लागतं बरं का त्यांना?
सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये येणार करू म्हणा, आपण ते चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवू.
चालतं.
हा, माझे दीड मोजील एक, बाकीचे तुमचा आवाज देऊन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, कळत नाही काय नाही.
हो.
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 ही ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करतंय?
हे दोन.